हेदुटणे उत्तरशिव मधील जमीन हस्तांतरणास मनसेचा विरोध. गुरुचरण जागा रुग्णालय, गार्डन, क्रीडा संकुलासाठी आरक्षित करा, मनसे आमदार प्रमोद राजू पाटील यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. गिरणी कामगारांसाठी कल्याण ग्रामीण भागातील उत्तरशिव व हेदुटणे येथे घरांची निर्मिती करण्याच्या हालचाली सुरू झाल्या. या संदर्भात जमिनीच्या मोजणीच्या हालचाली देखील झाल्या. मात्र या सुरू असलेल्या प्रकाराला मनसे आमदार राजू पाटील आणि स्थानिक भूमिपुत्रांनी विरोध केलाय. गुरचरण जागेत गावकऱ्यांना रुग्णालय, क्रीडा संकुल, गार्डन उभारण्याची मागणी केली आहे. तसेच एकाच विभागात शासनाकडून नवनवीन प्रकल्प टाकण्याचा सपाटा सुरू केल्यानं मनसे आमदार राजू पाटील यांनी मुख्यमंत्र्यांकडे नाराजी व्यक्त केली आहे. कल्याण ग्रामीण भागातील हेदुटणे व उत्तरशिव येथे म्हाडाच्या माध्यमातून घरांची निर्मिती करण्याचा प्रयत्न शासनाने केलाय. मात्र गुरुचरणासाठी गावकऱ्यांनी अतिक्रमण न करता राखून ठेवलेली जमीन आता शासनाच्या नजरेत आली आहे. नुकतेच या संदर्भात तहसीलदारांना आदेश मिळाल्यानंतर तातडीने तहसीलदारांनी पोलीस फौजफाटा घेऊन गावामध्ये जमिनीच्या मोजणीच्या कामाला सुरुवात करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवू नये यासाठी मनसे आमदार राजू पाटील यांनी दूरध्वनीद्वारे ग्रामस्थ व तहसीलदार यांच्याशी संपर्क साधला होता. जमीन मोजण्यासाठी गेलेल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या सोबतच्या संवादाच्या व्हिडिओ देखील सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाल्या होत्या. त्यामुळे तातडीने मनसे आमदार राजू पाटील यांनी ठाणे जिल्हाधिकाऱ्यांसोबत बैठक घेण्याचं आश्वासन भूमिपुत्रांना देऊन संयम बाळगण्याची विनंती केली आहे. यानंतर मनसे आमदार राजू पाटील यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून एकाच विभागात सर्व प्रकल्प टाकण्यात येत असल्यानं नाराजी व्यक्त केली आहे. याआधी देखील कल्याण तालुक्यातील खोणी, शिरडोन व ठाणे तालुक्यातील भंडारली, गोठेघर येथे म्हाडाचे प्रकल्प सुरू आहेत. तसेच MMRDA व खाजगी विकासाकडून प्रकल्प सुरू आहेत. त्यांनाच पाणी, रस्ते, आरोग्य सेवा, गार्डन, खेळाची मैदानं आरक्षित नाहीयेत. अशावेळी एकाच परिसरात शासनाने नवनवीन प्रकल्प टाकत असल्यानं आमदार पाटील यांनी नाराजी व्यक्त केली आहे. कल्याण ग्रामीण भागात लोकसंख्या दिवसेंदिवस झपाट्याने वाढत चालली आहे. अशावेळी शासकीय जागा या स्थानिकांसाठी रुग्णालय, खेळाची मैदानं यासाठी आरक्षित करण्याची मागणी केली आहे. या संदर्भात मनसे आमदार राजू पाटील यांनी सातत्याने पाठपुरावा केला होता. असं असतानाही गृहसंकुल प्रकल्पांसाठी जागा देण्यात पर्थक सोयी सुविधांचा विचार करणं आवश्यक होतं. मात्र कोणत्याही प्रकारचा विचार न करता सर्रास आरक्षण टाकण्याचा सुरू असलेल्या या कारभारावर मनसे आमदार राजू पाटील यांनी पत्राद्वारे मुख्यमंत्र्यांसह गृहनिर्माण मंत्री, जिल्हाधिकारी व म्हाडाचे लक्ष वेधलंय. त्यामुळे आता सरकारच्या पुढील भूमिकेकडे सर्वांच्या नजरा लागल्यात.
गिरणी कामगारांच्या घरांना आमचा विरोध नाही, आमदार राजू पाटील यांचं मत. आमचा गिरणी कामगारांच्या घरांना कोणत्याही प्रकारचा विरोध नाहीये, तर ज्या ठिकाणी गिरणी होत्या त्याच ठिकाणी गिरणी कामगारांना घरं मिळावीत अशी इच्छा त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे व्यक्त केली आहे. त्यामुळे आता सरकार या प्रश्नी काय निर्णय घेते हे देखील पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.